नमस्कार, मी रोहिणी. माझ्या यूट्यूब चॅनल परत एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज आहे वसुबारस. वसुबारस म्हणजे आजच्या दिवशी गाय वासराची पूजा करतात आणि आजपासून दिवाळी सुरू झाली आहे. म्हणजे आज एक रमा एकादशी पण आहे. तर सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मग म्हटलं चला, आता 9 वाजले आहेत, 9 वाजताच व्हिडिओ सुरू करते आहे. आज थोडं फराळाचं पण करायचं आहे, म्हणजे शंकरपाळे पण करायचे आहेत. मग म्हटलं तुमच्यासोबत शेअर आहे. आता मी आता रांगोळी काढायला चालली बाहेर. मग म्हटलं चला, चल ग नूतन. नूतन चालली कॉलेजला, ती काही मला मदत करू लागणार नाही आहे आणि दिदीचं पण काहीतरी काम आहे, त्याच्यामुळे मला एकटीलाच करावं लागेल. हे बघा, रांगोळी काढली आहे मी छान असं वसुबारस नाव पण काढलं आहे त्याच्यामध्ये. चला, आता मी शंकरपाळ्याचं मळून घेतलेलं आहे आणि आता शंकरपाळ्या करते आहे. बाकीचं काम आवरून झाली आहे, जेवण पण झालेलं आहे. आता शंकरपाळे हे पीठ मळून ठेवलेलं आहे आणि हे बाळे लाटून आणि शंकरपाळे केलेले आहेत. आता थोडेसे तळून घेते ते. तेल पण गरम झालं आहे. ते सोडते. पावशेर मी मैदा घेतला होता शंकरपाळ्यांसाठी आणि वाटी नाही छोटी, अर्धी अर्धी वाटी सगळं प्रमाण घेतलं होतं. अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी साखर, पिठी साखर, तूप, दूध. दुधामध्येच मळलं आहे मी हे. छान झाले मस्त खुसखुशीत. संध्याकाळी आकाशकंदील, लाईटिंग ते आले का, मिस्टर आले का मग तेव्हा लावू. मस्त झाले. सर्वांना शुभ संध्याकाळ. तर चला, आता 6 वाजले आहेत. आजपासून आपली दिवाळी सुरू झाली, म्हणजे आता आजपासून दिवे लावायला सुरुवात झाली. तर आज नवीन दिवे पण खरेदी करतात, 5, 10, कोणी 2 डझन, कोणी 3 डझन असं. तर मग आता दिवे लावून घेते. आपल्या घरातला पण दिवा लावायचा आहे आणि गाय वासराची पण पूजा करायची आहे. तर आम्ही मिस्टर आले तर त्यांना थोडीशी मदत पण करू लागली मी लाईटिंग लावायला. तर मी तुम्हाला आता दाखवते लाईटिंग कशी लावली आहे. तर चला मग, लाईटिंग लावली आहे बघा. आणि इकडं आंब्याचं झाड आहे ना, आंब्याच्या झाडावर पण लाईटिंग टाकलेली आहे. आणि आकाशकंदील बघा आपला.
आणि हे पण आमच्या इथे दोन आंब्याचे झाडं आहेत, एक खूप मोठे आहे, हे बघा. आणि अजून एक तुम्हाला पंत्यांची लायटिंग दाखवते, ती मिस्टरांनीच घरी तयार केली आहे. हे बघा लायटिंग. हे बघा, पंत्या आहेत त्या छोट्या. चला आता आपण घरात जाऊ. दिवे लावते, दिवे वात करावं लागेल, छोटे छोटे वाती आणावं लागतील पाकिटं, आणि वाती वगैरे करून घेते, दिवे लावते. वाती करून घेते मी, मोठीच वात केली आहे, दोन वातींची एक वात बनवते आणि दिव्यात ठेवते. कारण बनवून झाले आहेत, आता तेल पण टाकून घेते आणि इथूनच पेटून घेते दिवे. दिवे इथूनच पेटून घेते मी. हे बघा दिवे. हे बघा दिवे लावले आहेत मी सगळीकडे. एक तुळशीत पण लावलं आहे, हे शमीपत्राचं झाड आहे इथे पण लावलं आहे. हे बघा किती छान दिसते लाईटिंग. माझ्याकडे ही छोटीशीच गाय वासरू आहे, छोटंसंच आहे. हे बघा आता मी त्याची पूजा करणार आहे. आधी आता पाटावर ठेवून घेतलं आहे मी, छोटासा चौरंग आहे त्याच्यावर ठेवलं आहे मी. हे बघा, आणि आता थोडीशी रांगोळी काढून घेते पाटावर. आता देवा लावते मी निरंजनी. माता वासराला पण लावते. मंडल करून घेतलं आहे नैवेद्यासाठी. स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण दिवे लावून दिले आहेत बाहेर, बाप्पाजवळचा दिवा लावला आहे, गाई वासराची पूजा पण केली आहे. मग म्हटलं चला आता पालकाची भाजी बनवायची आहे, पालक पनीर करायचं आहे आणि जिरा राईस बनवायचा आहे. तर इथं मी कणिक मळून घेतलेलं आहे आणि भात पण ठेवला आहे जिरा राईस करायला, आणि पालकाची भाजी थोडीशी शिजून घेते आणि पनीर आणणार आहेत मग नूतन ते येताना. मग म्हटलं आता ना भात होत आला आहे, त्याच्या फक्त झाकण ठेवायचे, म्हणजे वाफेवर मस्त होऊन जाईल. आणि पालकाची भाजी पण शिजत आली आहे, भाजी शिजलेली आहे, शिजून झाली आहे. बंद केला आहे मी गॅस. आता पटपट चपात्या करून घेते. भाजी करायला.